संक्षिप्त गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभयो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय नमः. ओम राम दत्तात्रय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेय. अवधूत निरंजन दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ध्यानम बालकर्म प्रभ नीलजटिल भस्माटरागौज्ज्वलं शांतनाद विलीनचित्तपवनं शार्दूलचम्मारं ब्रह्मदेशनकादि प्रवृत्तसिद्धे समाराधितं दत्तात्रयमुपास्महे हृदयी मुद्धा देवदा योगोभि. अध्याय पहिला. श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथ सिद्ध नामधारकाते सांगत अनेक उद्धरिले भक्त. दिव्य ग्रंथाच्या पठणाने परिसापत्र पलिदारुण जना न जपे पवित्राचरण म्हणून म्हणून गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगतसे. गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मजप्रत श्रवणे पठणे निश्चित कल्याण होई सकला. ऐसे सांगून गुप्त होती पहा स्वामी समर्थ. त्यांचे चरित्र अद्भुत यथामथी वर्णितो. अत्री अनुसुया कारण दत्तात्रयाचे अवतरण माहूरगडी राहून अनंत लीला करीतसे. यर्दू अलर्क परशुराम कीर्तिवर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने. ओम द्राम बीज ओम बीजमंत्र पठणे प्रकटे श्री दत्त. ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसे नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती. लोखाद्वा करावया कराया जगत उद्धार स्वहे कष्टे विश्वंभर. श्री दत्तात्रय अवतार विविध रूपे राहतसे. अनेक रूपे घेऊनी श्री दत्त संचारती जनी जना संमार्ग दावनी मोक्षा मार्ग लावितसे. त्याची रूपे अनंत झाली असती पुढे होत. सर्व धर्मांतर श्री दत्त विविध रूपे राहतसे. काशीमध्ये स्थान करी भिक्षा कोल्हापुरी माहूरगडी शयन करी. ऐसा महिमा जयांचा कधी मंगलवेशात कधी साधू रूपात कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी. कधी वृद्ध कधी कुमार यती कधी दिगंबर. श्री दत्तरूप अगोचर विविध रूपे फिरतसे. पिठापूर ग्रामात अपळा राजसुमती राहत. श्री दत्तात्रय आधारिती मनोभावे करुनिया. तव एके दिनी अकस्मात साधू रूपे येती भिक्षांदेही म्हणत दारी उभे राहूनिया. सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत. प्रसन्न होऊनी श्रीदत्त म्हणती काय हवे तू ते. सुमती म्हणे इच्छा एक हाये सदैव मनात. विश्वोद्धार श्री दत्त पुत्र व्हावा मज तैसा. तथास्तु म्हणे श्री दत्त. आणि तेथेची होती गुप्त. दिव्य तेज फाकत विस्मय ती पाहतसे. पिठापूर आंध्र प्रदेशात अवतार घेते श्री दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ नाम होत प्रसिद्ध जाणा दत्ताचे. सोळा वर्षापर्यंत माता पिताचे तू सुख देत. मग जाती हिमालयात दर्शन द्याव्या भक्तांते. तेथून येते वाराणसीत काही काळ राहते गुप्त. येऊन कोकण क्षेत्रात गोकर्ण क्षेत्रात लोकाद्वा करीती ते. तेथून कुरपुरात अति स्नायिक होत. दूरदूरनी लोक येत स्वामी दर्शना कारणे. महिमा होई अमित अन्नदान होई नित्य. कुरपुरी प्रकटले महासिद्ध पीठ जाणा होत असे. कुरपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारिती. एके दिनी आसी पुसत काय हवे तुझा लागी. रजक म्हणे स्वामी प्रत राजा व्हावे असे वाटत. सुखी प्राणी या जगात एकची राजा असे तो. श्रीपाद श्री वल्लभ राजा हो पुढील जन्मात. तो म्हणेल दर्शन मज प्रत पुढील जन्मात होईल का. स्वामी म्हणती तया प्रत मीही पुन्हा अवतरल देईन दर्शन तुझ प्रत. विश्वास ठेवी बोलाचा. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरुप्रवी पहारत राहत. लोकाद्वा करीत अमित महिमा होत असे. ऐसे परी कार्य करीत भक्त इच्छा पुरवीत जो जे मागे त्या देत. स्वामी महा महास्वामी अवधारा श्री स्वामी चरित्र संक्षिप्त साराभूत तेथे पाहत. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरु कुरुप्ररी प्रकटले. अध्याय पहिला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.